ही बातमी मीही पाहिलेली आहे मी एवढंच सांगेन या संदर्भात कुणी कुणाला भेटावं हा संविधानाने दिलेला अधिकार आहे त्या अधिकारात कुणाला भेटू दे काय फरक पडतो त्यांनी प्रश्न राहिला प्रश्न राहिला की त्याच्या पुढचे जे प्रश्न उभे राहिलेले आहेत नंतरचे जे भेटले याच्यासाठी कशाला ऑब्जेक्शन आहे भेटू दे परंतु मुळात ईडीची कारवाई झाल्यानंतर त्यांच्या मागण्यातील बदल अतिशय स्पष्टपणे दिसत आलेला आहे त्यांनी दोन हजार चौदा पूर्वी माननीय मोदींचं फार मोठं कौतुक केलं होतं त्यानंतर त्यांच्यावर ताशेरे लढण्यास प्रचंड टीका टिप्पणी केली मग दरम्यान त्यांनी माननीय शरद पवार साहेबांचं कौतुक करायला सुरुवात केलं मात्र त्यांच्यावर टीका टिप्पणी सुरू केली त्यानंतर त्यांनी आदरणीय उद्धवजींवर पण टीका टिप्पणी केलेली आहे त्यामुळे त्यांचा ज्याला इंग्रजी वेवरिंग माइंड म्हणतात असं कुठलंही असं मुद्दा घेऊन किंवा एखादा विचार घेऊन ते ठाम उभे असं महाराष्ट्राने काही अनुभवलेलं नाही आता मी पहिल्या वाक्य सांगितलं ईडीच्या नंतर जी त्यांची कारवाई त्यांचं वाघन आहे ते बदललेलं आहे त्यामुळे ते कशासाठी भेटले तर ते तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे त्यांना काहीतरी एक जागा लढवायची असं म्हणतात एक म्हणतात की ते एकच देतात असं दोन्ही विषय आहे त्याच्यामुळे त्यामुळे मुळात असं की ज्या पक्षाचा माजी मुख्यमंत्री किंवा विद्यमान उपमुख्यमंत्री असे म्हणतात मी परत आलो पण दोन पक्षाला फोडून आलो तोडून आलो अशा पक्षामध्ये कोणाला जायचं असेल तर यायचा तिकडे स्वागत तोडफोड करायला आणि त्याच्या पलीकडचा विषय असा आहे की दुर्दैव आहे की महाराष्ट्रातल्या मराठी माणसांमध्ये कसं विभाजन करता येईल हे त्यांचं उद्दिष्ट आहे कुणाचं भारतीय जनता पार्टीचं आणि मग त्यासाठी त्यांना पुढं करायचं त्यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत पण माझ्या विरोधात ते तेव्हा ते पवार साहेबांच्यावर त्यांनी सभा घेतल्या होत्या त्यांनी परिणाम काही होत नाही महाराष्ट्रातील जनता आहे महाराष्ट्रातील जनतेनं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री पदावर दूर सारलं केलं पाठी सुराव उपसला त्याच्याबद्दलची प्रचंड तिडित चीड महाराष्ट्रातील जनतेमध्ये आहे ते संधीची वाट बघते आणि त्याही पलीकडे आदरणीय उद्धवजी एक आदर कोविडमध्ये केलेलं काम या सगळ्याचा परिपाक उद्याच्या निवडणुकीत आपल्याला दिसेल आणि म्हणून या काही ज्या काही गोष्टी घडत असतात ते घडून ते काय परत पडणार आहे ते त्याने काही फरक पडत नाही उलट लोक अधिक दृढपणे अधिक दृढ होतील उद्धवजींच्या बाजूने जायला कारण याने जो काही बाजार मांडलाय राजकारण आपला भारतीय जनता पार्टीनं त्यांना आता इंग्रजी कुठलंही धर्म साधं राहिलंच नाही आपण धर्म असे शब्द ते वापरतात तो धर्मच कुठला राहिला नाही त्यांचा धर्म एकच आहे सत्ता मिळवणं कुणाशी मिळवणी करणं काल त्यांना शिवाय त्यांना मांडीवर बसवणं मांडीला मांडी नपू नको लागली लागू नाही असं म्हणणाऱ्यांना मग त्यांना दत्तक घेणं हे सगळे प्रकार त्यांच्याकडे सुरळीत त्यांना करू द्या ज्या पद्धतीनं इंडिया आघाडी उभी आहे आणि आदर उद्धवजी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं नेतृत्व करतात ते पाहिल्यानंतर आम्हाला याची कुठेही चिंता वाटत नाही हिंदी हिंदी म्हणून मिळत पाहिजे हिंदी नाही मुलाच्या भाषेत पाहिजे दासार दासार गया भाई। दासार ए, दासार दासार एक बात जब आप पूछते हो तो सिर्फ मराठी वोटों को तोड़ने की बात तो उनके मन में है ही लेकिन उनके साथ जाने से क्या उत्तर भारतीय वोट करेंगे क्या जैन लोग वोट करेंगे ये भी तो सोचो जिनको पीटा था भूल गए क्या तो छोड़ो ये सारी बातें होती रहेगी हमें उससे कोई मतलब नहीं है हमें मतलब है कि महाराष्ट्र धर्माभिमान महाराष्ट्र का स्वाभिमान की रक्षा अगर कोई कर रहा है तो आगे उद्धव साहब कर रहे डट के खड़े हैं और उनके साथ में कांग्रेस अगर एनसीपी साथ में है तो हम इंडिया आघाड़ी करके आगे जाएंगे उसमें कोई दिका प्रतिक्रिया क्या तर तुम्हीच द्याव्यात मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही जागा वाटपाचं नाही वाटपाचं काम सर्व पक्षांचे नेतृत्व अतिशय प्रगल्भ आहे राष्ट्रवादी असू द्या काँग्रेस असू द्या आणि शिवसेना असू द्या या जागा वाटपामध्ये कोणती अडचण नाही हा मी येतो उद्या आलं लक्षात प्रकाश आंबेडकर साहेब आमच्यासोबत त्याची तुम्ही दखल की आम्हाला दखल याची गरज आम्हाला एवढंच करत की आघाडीमध्ये शिवसेना राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र आहेत त्यांनी त्यांना चार जागा देऊ केल्या होत्या हे जाहीर आहे उलट त्यांच्या ट्विटमध्ये आज असं आहे की आम्ही काँग्रेसच्या सात जागांना पाठींबा पाहिजे त्यामुळे मी खर तर त्यांच्या आज सकाळी आहे एक हुशार व्यक्तिमत्व आहे विद्वार दिसत नाही की सामाजिकदृष्ट्या केव्हा केव्हा स्थिती जे आधीच ती तर सामंजस्याचं पुढं चांगलं पुढं गेलं असतं त्यांना त्यांच्या मागाने जाण्याचा अधिकार आहे त्यामुळे आता इथं आघाडीने त्यांना शेवटी एकत्र सांगितलं की आम्ही पक्षा ने मिल जाए की कि आप पूरे चर्चा नहीं चार गजा एक सवाल ये है ठाकरे को एनडीए में लाने के पीछे वजह ये थी कि खासतौर पर साउथ मुंबई की सीट लड़ना चाहते हैं तो वहां पर मराठी वोट कंसोलिडेट होगा एक साथ जाएगा इससे आपके आपकी जो सीट है वो एनडीए को लाने में आसान होगी ऐसा उनका अपना एक तर्क है हर एक इंसान अपने अपने तर्क लगा सकता है। उससे मैं क्यों मुझे कुछ समझ भी नहीं आ रहा है पिछली बार भी था, आज भी है मराठी लोग आज आप जानते नहीं है किन के साथ जा रहे हैं वो भी सोच लो पहले। जिन्होंने महाराष्ट्र से, से सारे उद्योग गुजरात में लेके गए ऐसे लोगों के जाने के बाद वो आई से सेंटर हो टाटा एयरबस हो मेडिकल डिवाइस पार्क हो या मेडिकल ड्रग पार्क हो बन ड्रग पार्कू सारे तो आप गुजरात में लेके गए ना अभी डायमंड बाजार भी गए। तो मराठी लोगों में गुस्सा है कि बिहार तो बेरोजगारी इतनी सीमा पर है उसके बावजूद जो रोजगार मिलना था वो रोजगार भी लेके गए ना तो रोजगार लेके जाने वाले के साथ मराठिया मानस जाएगा नहीं जाएगा ना तो ये जानते तो क्यों करे अभी ठीक है तो कुछ कोशिश हो रही है